हॅलो, हाय, नमस्कार. मी Pooja kevale स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सर्वे? I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर माझ्या मनात आलं की लक्ष्मीपूजा करावी. माझी इच्छा झाली खूप, चला मी पण Laxmi pujan करते. माझ्या लग्नाला दोन वर्ष झाले, आता तिसरं वर्ष कंप्लीट होईल पुढच्या फेबमध्ये. तीन वर्ष कंप्लीट होईल, चौथा वर्ष लागेल. आणि लव्ह स्टोरीचा व्लॉग लवकर लवकरच मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. आमची लव्ह स्टोरी कसं काय ते ते मी नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. हां, आणि म्हणजे मी लक्ष्मीपूजा केली नाही. लग्न झालं आणि पुण्याला होतं माझं घर, तर मग असं विचार करायची की मी जेव्हा तिथे जाईल राहायला तेव्हाच Laxmi pujan करेल. पण ह्यांची सुट्टी कधी डिसेंबरमध्ये आलीच नाही. हे कधी जॅनमध्ये यायचे नाही तर फेबमध्ये यायचे. मग मला एकटीला जाणं पॉसिबल नाही व्हायचं तिथे. आणि तिथे तेव्हा टेनंट वगैरे काहीच नव्हतं, फ्लॅट असाच होता. हे सुट्टीला आले की मग मी जायची, नाही तर मी मम्मीकडेच राहायची. मग मम्मीकडेच मग दोन वर्ष पूजा केली. आता म्हटलं जाऊ दे, आता कधी तिकडे जा राहायला भेटेल नाही भेटेल. मग म्हटलं चला आता क्रिशा पण आहे. आणि मम्मी बोलत होती नको करू, थोडीशी तिला वर्षाची होऊ दे, मग पुढच्या वर्षी वगैरे कर. आणि म्हटलं नको मम्मी, मी करते यावर्षीच. मा माझी इच्छा होती कालपासून, तर मी काय एवढी मोठी अशी काय करणार नाही, आपली छोटीच पूजा करेल. आणि सकाळपासून खरं तर मला वेळच नाही भेटला. क्रिश क्रिश आणि मम्मी पण नव्हती सकाळपासून, मम्मी पण नाही आली. मग तिचे आंघोळ, तिला सगळं म्हणजे खाऊ पिऊ घातलं आणि थोडं व्हिडिओचं पण काम होतं, शूट आणि पोस्ट करायचं होतं सगळ्या गोष्टी, कोलॅबरेशनची पण व्हिडिओ होती. मग त्यातच वेळ घेतला गेला. आणि काल सामान घेणं घ्यायला जाणार होती तर काल पण वेळ नाही भेटला. मग लेट झालं मला पूजेला. म्हटलं म्हटलं फटाफट करते पूजा, पण नको म्हटलं मी शेअर करते तुमच्या सर्वांसोबत मी कशी पूजा केली काय, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ बनवते. मग आता मी क्रिशाला झोपवले आणि ती दोन तासापासून बिलकुल झोपत नव्हती आणि मला पण काहीच करू देत नव्हती. फक्त माझ्याकडे बस, कुठेच जाऊ नको तू, असं तिचं होतं. मग आता तिला ती चिडचिड करून करून मग ती झोपली आता. मग मी आता फ्रेश वगैरे झाली, थोडंसं रेडी झाली नॉर्मल. म्हटलं चला आता व्हिडिओ काढते आणि कशी पूजा करते ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी हां मी उपवास नाही पकडला आहे. मी मम्मी बोलली उपवास नको पकडू, क्रिशा दूध पिते म्हणून उपवास नको करू. आणि असं काही देव बोलत नाही की उपवास केला तरच पूजा, पण माझ्या मनात आहे की मी पूजा करणार. गो आणलेत Laxmi pujanचं सर्व सामान घेऊन आले मी. मला जे जे वाटलं, जे जे गोष्टी अशा वाटल्या त्या घेऊन आले.
आणि मग बघू आता तुमच्यासोबत शेअर करते. आणि मला कमेंट करून सांगा कशी मी पूजा केली आणि काय चुकलं माकलं असेल तर ते पण सांगा. मग आणि मी नवीन आहे, मम्मी पण नाही मला सांगायला. मम्मीने तर मला सांगितलं फोनवरती की असं असं कर, हे हे हे. आता बघू. पण मला सुपारी नाही भेटली. मी सु सुपारी शोधली पण सुपारी नाही भेटली आणि खूप पुढे होतं दुकान, म्हणून म्हटलं जाऊ दे. आणि मी डायरेक्ट रिक्षा करून घरी आले. आणि इथे इथे माझ्या बिल्डिंग खाली पण विचारलं तर त्यांच्याकडे पण नव्हती. मला वाटलं इकडे असेल, तिथे पण नाही भेटली. काय नाही आता, ठीक आहे, चला शेअर.
घरी येताना ना मी पितांबरीच घेऊन यायला विसरले. देव घासण्यासाठी ना माझ्याकडची पितांबरी संपलेली. जाताना लक्षात होतं की पितांबरी आणायची, पण घरी आल्यावरती लक्षात आलं की यार मी पितांबरीच नाही घेऊन आले. मग सोनालीला फोन केला, तिला बोलली सोनाली पितांबरी आहे का तुझ्याकडे? ती बोलली अगं माझ्याकडची पण संपली आहे, तू एक काम कर, अर्धा लिंबू घे आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाक आणि त्याच्याने घास देव, खूप छान निघतात. म्हटलं यार असेल, निघेल की नाही काय माहीत. म्हटलं चला ट्राय करून बघूया. मग अर्धा लिंबू घेतला आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि देव घासायला घेतले. आणि मला वाटलं नव्हतं निघेल, पण खरंच छान होतं इफेक्ट, म्हणजे निघाले, छान निघाले. दिव्याचं तर मला टेन्शन आलेलं, कारण की ते खूप चिकट झालं होतं, पण खरंच खूप छान निघाला दिवा, पण चमकत होता. माझ्याकडे ना मंदिर वगैरे काही नाही आहे, माझ्याकडे छोटासा पाट आहे, तो मी पुण्याला घेतला होता. आणि माझ्याकडे देव पण जास्त नाही आहेत, म्हणून मग मी पाट्यावरच ठेवते. पण विचार चालला आहे माझा मंदिर घ्यायचा. माझ्याकडे ना फक्त दोनच देव आहेत, एक गणपती बाप्पा आणि एक अन्नपूर्णा. हे पण माझ्या मम्मीने मला घेऊन दिलेले जेव्हा मी पुण्याला घर घेतलं होतं. आणि हा लक्ष्मीचा फोटो पुण्यालाच घेतला होता, जेव्हा हे दिवाळीला आलेले ना तेव्हा Laxmi pujan होतं, तेव्हा मी तिकडे घेतला होता हा लक्ष्मीचा फोटो. तर मी तोच ठेवते, अशीच काय सेपरेट वगैरे पूजा नाही मांडत आहे. जिथे माझा देवारा नेहमी असतो ना, आणि हे एवढेच देव आहेत माझ्याकडे, तर मग मी ही लक्ष्मीची पूजा पण इथेच मांडणार आहे. पूजा करत होते तेवढ्यातच Krisha उठली, म्हणून मग तिला घेऊन आले आणि माझ्यासमोर बसवलं स्ट्रॉलरमध्ये. झोपेतून उठल्यामुळे तिचा थोडासा मूड नव्हता बरोबर आणि मला तिच्यासाठी खायला पण बनवायचं होतं. म्हटलं अगोदर पूजा कंप्लीट करून घेते, अर्धवट कसं सोडू, म्हणून मग पटकन ब करायला घेतली. पण Krisha जरा चिडचिडच करत होती खूप.
जय काल बेटा, जय आहे ना, जय जय. हम्म. जय. काय झालं Krisha? नको रडू बेटा, झालं. काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे बेटा? काय आले सोनू? काय झालं बेटा, का रडतीये उगाच? उगाच का रडतीये तू? हा झालं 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 बेटा.
क्रिशाना खूप जास्त चिडचिड करत होती म्हणून म्हटलं तिला थोडं फीड करते आणि नंतर परत आवरून घेते. सर्व झालं होतं, फक्त दिवा, अगरबत्ती आणि कापूर लावायचा होता. मग ते सर्व लावलं आणि पूर्ण झालेली पूजा. आणि म्हटलं आता पूजा झाली आहे तर देवीला ना गोड शिरा बनवते. मग पिल्लूचं पण बनवायचं होतं, मग पिल्लूचं पण बनवायला घेतलं आणि देवीला असा गोड शिरा पण बनवला आणि थोडासाच बनवलेला देवाला दाखवण्यापुरता. मग ठेवला आणि म्हटलं आता क्रिशाला ना खाऊ घालते, कारण की तिला पण भूक लागलेली. गाणे ना मी क्रिशासाठी लावलेले, कारण की ती मला काहीच करू देत नव्हती. मग तिला ते थोडं लावून दिलं गाणे, म्हणजे ती बघत बसली होती, म्हणजे तिचं पटकन शिजून होईल जेवण आणि तिला पटकन भरवेल, तोपर्यंत माझं पण हे पूर्ण होईल. क्रिशाला भरवायला घेतलं तोपर्यंत मम्मी आली. मम्मीला म्हटलं तर तूच तिला थोडंसं भरव, मग रात्री परत तिच्यासाठी मी काहीतरी नॉर्मल बनवेल आणि पूजा वगैरे झाली की तिला परत रात्री लेट चारेल. मग बोलली तिला सांभाळ मम्मी, मी तोपर्यंत कथा वाचून घेते. मग मी कथा वाचायला घेतली.
श्री Mahalaxmi व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री Mahalaxmi कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्याला घरात वास लक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, Mahalaxmi, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पदा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री Mahalaxmi ओळखली जाते. ओ हे बघ मम्मा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हाय कर, हाय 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 बोल. हा हा हाय केलं ना. तर आताच माझी कथा वाचून झाली आणि पूजा पण झाली आणि जशी पूजा झाली तसं क्रिशासाठी मी जेवण पण बनवलं. आता तिला भरवेल, म्हटलं व्लॉग एंड करते. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि काही गोष्टी राहिल्या असतील पण ओ ओ का किती मस्ती करते क्रिशा. काय इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ, बघ.
खूप मस्ती करते आजकाल क्रिशा, खूप म्हणजे खूप जास्त मस्ती करते. पूजा करायला घेतली, तिला झोपवलेलं मी तुम्हाला सांगितलं होतं. मग मध्येच नंतर उठली, नंतर रडायलाच लागली. मग त्याच्यानंतर तसंच थोडं म्हणजे झालं होतं पूर्ण, दिवा वगैरे पण लावला होता. हो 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 हो. मग तिच्यासाठी उठली की लगेच तिच्यासाठी ॲपलची प्युरी बनवली, तिला खाऊ घातली, तिला फ्रेश केलं. आणि मला तर खूप जास्त भूक लागलेली, म्हटलं आता करायला घेतलं तर पूर्ण संपवूनच खाईल. थांब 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 थांब. हाय हाय पादे छी छी. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा नक्की कमेंट करून सांगा. आणि काही गोष्टी राहिल्या असतील तर मला ते पण कमेंट करून सांगा, म्हणजे मी नेक्स्ट थर्सडेला पूर्ण नीट करेल. पण ही जी पण आज मी केली आहे ती मला तर खूप जास्त आवडली. फक्त मी देवीला ना ते ड्रेस आणायला विसरले, म्हणजे माझ्या इतकं लक्षातच नाही आलं. घरी आल्यावरती म्हणजे मी जेव्हा पूजा करायला घेतली तेव्हा माझ्या क्लिक झाला, अरे ड्रेसच नाही आणला मी. जेव्हा ते क काय म्हणतात तांब्यामध्ये नारळ ठेवतात ना, तेव्हा लक्षात आलं माझ्या. ॲक्टर ॲक्टर और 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 तेव्हा माझ्या लक्षात आलं. पण काय नाही, मला खरंच खूप जास्त आवडली. तुम्हाला कशी वाटली मला प्लीज खरंच कमेंट करून सांगा. आणि मी खूप खुश आहे, काल म माझी इच्छा पूर्ण झाली आणि मला खरंच वाटत होतं की पूजा करावी आणि केली मी, त्याचा मला खूप आनंद आहे. काय गं क्रिशा? आणि चला भेटू परत पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी स्पेशल घेऊन. ओ ओ माझं बेटा, का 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 कोणी काय झालं का? नाही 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 नाही. ते बघ ते बघ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. और माझा बेटा, चलो बाय.